सांगली मनपातभाजप विरोधात तुतारी वाजणार, आजपासूनच संयुक्त मुलाखतींचा सूर. सांगली महापालिका निवडणुकीत एकीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सर्वच्या सर्व जागा लढण्याचा इरादा व्यक्त करत सर्व जागावर मुलाखती पूर्ण केल्या आहेत. दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी मिळून भाजप विरोधात ही महापालिका निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे. या बाबतीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आज 25 डिसेंबर काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत संध्याकाळी मीटिंग होण्याची शक्यता आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी मैत्रीपूर्ण लढतीवर आपला विश्वास नसून चर्चा सुरू असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे आता पुण्यानंतर सांगलीत सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिका महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस या पक्षाकडून इच्छुक उमेदवारांच्या संयुक्त मुलाखतींना सांगलीत सुरुवात झाली आहे. सांगलीमधील अमराई ऑफिसर्स क्लबमध्ये या मुलाखती घेण्यात येत आहेत. आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील मुलाखत घेत आहेत. पहिल्यांदाच काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी यांच्या संयुक्त मुलाखती सांगलीत होत आहेत. विशेष म्हणजे कोणतेही शक्तीप्रदर्शन न करता फक्त उमेदवारांनी मुलाखतमध्ये यायचे आहे. भाजपची एकला चलोरी भूमिका. दरम्यान सांगलीत अजित पवारांची राष्ट्रवादी तसेच शिंदे सेनेकडून अधिक जागांची मागणी केली जात असल्याने भाजप एकला चलोरीच्या भूमिकेत असल्याची सुद्धा चर्चा आहे. महायुतीमधील दोन्ही पक्षांना वगळून जनसुराज्य आणि रिपाईसोबत घेण्याचा सुद्धा भाजपचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे. अजित पवार गटाकडून 30 जागांची मागणी करण्यात आली आहे. शिंदे सेनेकडून 20 आणि रिपाईकडून 10 जागांची मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे आता भाजप जनसुराज्य आणि रिपाईच्या मदतीनं नशीब आजमावणार की भाजप विरोधात दोन्ही राष्ट्रवादीसह भाजप एकवटणार याची उत्सुकता लागून राहिलेली आहे.